नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ही काव्या या घरामध्ये असते, काव्याची खूप चिडचिड होत असते. कारण काव्याला वाटत असतं की माझं जे काही जीवावर प्रेम आहे, जीवाशी माझं जे लग्न झालेलं नाही, त्यामुळे काव्याचं कुठंच मन लागत नसतं. काव्य ही सारखी घरामध्ये चिडचिड करत असते आणि हे सर्वजण बघत असतात. हे नंदिनी तर ह्या काव्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण काव्या काही ऐकायला तयार नसते. इकडे पार्थसुद्धा या काव्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. काव्याला पार्थ सांगतो की हे बघा, वाद करून काही होत नसतं, त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हाला जर लई राग आला असेल तर तुम्ही 10 9 8 7 6 5 असं बोला, परंतु अशा हातामध्ये वस्तू घेऊन इकडे तिकडे फेकू नका, कारण त्यामुळे काही पण उपयोग होत नसतो. शेवटी प्रेमामध्ये आणि शांत रीतीमध्ये जे काही होत असतं ते कधीच वादामध्ये होत नसतं. त्यामुळे तुम्ही जे काही हे वाद घालता, चिडचिड करता, वस्तू इकडे तिकडे फेकाफेक करता, तसं काही करू नका, असं पण आता पार्थ या काव्याला सांगत असतो. आता काव्य ही पार्थच्या बोलण्याचा विचार करत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा ही नंदिनीसुद्धा या आपल्या आईला भेटण्यासाठी जीवाबरोबर इकडे हॉस्पिटलला आलेली असते, त्यावेळेस रोडमध्ये जेव्हा ह्या जीवाकडून एका व्यक्तीला धक्का लागलेला असतो तेव्हा तो व्यक्ती आणि जीवा यामध्ये खूप वाद झालेले असतात आणि त्यामुळे नंदिनीने गाडीच्या खाली उतरत ह्या दोघांचे वाद मिटवलेले असतात. आणि नंदिनी खरोखर किती शांत आहे, किती समजूतदारपण आहे, हे सर्व काही वाद मिटवू शकते. खरोखर नंदिनी किती समजूतदार आहे हे नंदिनीने ह्या दोघांना वाद मिटवून सिद्ध करून दाखवलेलं असतं. त्यामुळे नंदिनीच्या मनाचा जो काही मोठेपणा आहे तो ह्या आपल्या जीवासमोर आलेला असतो. इकडे आता शारदाच्या मनाला वाटत असतं की माझ्या काव्याची खूप अवघड परिस्थिती होऊन बसली आहे. नंदिनी मुलगी खूप शहाणी आणि समजूतदार आहे, परंतु काव्या खूप अल्लड आहे आणि त्यामध्ये काव्याचं जीवावर जे प्रेम आहे त्या जीवाशी जर आपली नंदिनी लग्न करून त्या घरात गेली आहे, त्यामुळे काव्याची खूपच अवस्था ही वाईट होऊन बसली आहे. काव्याचं कुठं मन लागत नाही, काव्या ही चिडचिड करते, हे शारदाताईंच्या मनाला सारखा विचार सुरूच असतो. कारण शारदाताई ज्या हॉस्पिटलमध्ये असतात तिथे आता धनंजय रावसुद्धा बसलेले असतात. ते सुद्धा ह्या आपल्या शारदाताईंना खूप विचारण्याचा प्रयत्न करत असतात की तुझ्या मनामध्ये नेमकं काय आहे शारदा, मुलींबद्दल काही सत्य आहे का, तू असं मनामध्ये ठेवू नको, मन मोकळं कर, मला सांग. असं पण इकडे धनंजयराव ह्या आपल्या शारदाताईंना खूप विचारण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु शारदाताई ही बोलते की नाही, मला काही तुम्हाला सांगायचं नाही आहे. कारण आता या शारदाताईंना वाटतं की आपण जर यांना काही बोललो आणि यांना जर हे सहन नाही झालं तर काय करायचं, त्यामुळे शारदाताई काही या धनंजयरावांना सांगायला तयार नसतात. दुसरीकडे आता जेव्हा ही नंदिनी आणि जीवा दोघेही ह्या आपल्या शारदाताईंना भेटून घरी जातात, इकडे आता काव्या जी असते, काव्या ही आपल्या आईला कॉल करते. तेव्हा शारदाताई तिला विचारते की अगं मला तुला एक म्हणायचं, तू तुझ्या मनातलं सत्य कुणाला सांगितलं का? त्यावर इकडे ही काव्या नाही असं बोलते. आता शारदाताई बोलते की हे बघ, तू जरी किती दिवस तुझ्या मनातलं सत्य सांगितलं नाही तरी तुला असं खूप दिवस ते लपून ठेवता येणार नाही. तुला एक ना एक दिवस ते सांगावंच लागेल, तरच त्याचा काहीतरी उलगडा होईल. तू जर मनामध्ये ठेवून अशी किती घुसमट करत राहिली तर त्याचा काहीसा उपयोग होणार नाही. असं पण इकडे ही जी काही शारदाताई असते ही काव्याला फोनवर बोलत असते. तर काव्या बोलते की आई मी काय करू, मला तेच काही समजत नाही आहे. अगं बघ ना आई, मी तुला जेव्हा माझ्या मनातलं सर्व सत्य सांगितलं तर तुझी काय परिस्थिती होऊन बसली, तुला माझ्यामुळे किती त्रास झाला, तुला ॲडमिट करावं लागलं. मग मला असं वाटतं की कसं सांगावं गं कुणाला, मी कसं सांगेल सांग ना मला तू आई. असं पण काव्या ही आपल्या आईला बोलत असते. आणि त्याच वेळेस आता शारदाताई बोलते की नाही काव्या, आता असं गप्प राहून चालणार नाही, तुम्हाला काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे, तुला हे सत्य सांगावंच लागणार आहे. असं पण शारदाताई या आपल्या काव्याला बोलत असतात. त्यानंतर आता काव्या जी असते, काव्या ह्या पुन्हा आपल्या आईला बोलते की परंतु आई मी कुणाला सांगू आणि काय सांगू. त्यावेळेस इकडे आता शारदाताई बोलते की मी जेव्हा आता हॉस्पिटलमधून घरी जाईल ना तेव्हा मी तुझ्या वडिलांना सर्व सत्य सांगणार आहे. ते तुझ्या सासऱ्यांच्या म्हणजे विक्रमदादांच्या कानावर ह्या गोष्टी घालतील, म्हणजे ते तरी काहीतरी समजून यामधून काहीतरी कोडं नक्कीच निघेल. असं पण इकडे ही शारदा आता काव्याला बोलते. तर काव्या बोलते की बघ आई, तुझ्या ॲडजस्टमेंटनुसार तू ठरव कसं काय करायचं ते, माझी काही हिंमत होणार नाही सांगायला. असं काव्य ही आता आईला सांगते. आई बोलते की बरं ठीक आहे, मी घरी गेल्यानंतर तुझ्या बाबांशी बोलते. असं पण इकडे काव्याला ही शारदाताई बोलते. तर ज्यावेळेस इकडे ही शारदाताई घरी येते त्यावेळेस धनंजयराव आणि शारदाताई ह्या गप्पा मारत असतात. तेव्हा धनंजयराव आपल्या या शारदाला बोलतात की शारदा, नेमकं तुझ्या मनामध्ये काहीतरी आहे, तू कसला तरी विचार करते, मला सांगत नाही. त्यावेळेस इकडे शारदाताई बोलते की हे बघा, मला तुम्हाला काहीतरी सत्य सांगायचं आहे, कारण मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे त्यामुळे तुम्हाला जास्त टेन्शन येऊन देऊ नका. कारण आपल्या काव्याचं जे काही प्रेम अगोदर होतं ते जीवावर होतं आणि जीवाचं आणि तिचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. परंतु गावाकडे आपण लग्नाला गेल्यामुळे तिथे खूप वाईट परिस्थिती झाली आणि गावाकडील लोकांमुळे ह्या जीवाला नंदिनीबरोबर लग्न करावं लागलं आणि पार्थला काव्याशी लग्न करावं लागलं. त्यामुळे तिचं काही तिथे मन लागत नाही. मला तर असं वाटतं की तुम्ही हे सर्व एकदा विक्रमदादांच्या कानावर घाला, ते बघू काय म्हणतात ते. जर नंदिनीने ह्या जीवाला डिवोर्स दिला आणि पुन्हा पार्थशी लग्न केलं आणि पार्थने जर काव्याला डिवोर्स दिला आणि जीवाने जर पुन्हा काव्याशी लग्न केलं तर खूप चांगलं होईल. कारण आता शेवटी काव्याचं जीवावर प्रेम आहे, ती कसे आपल्या बहिणीला आपल्या ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्याबरोबर कशी संसार करू शकताने बघेल ती काय अवस्था होऊन बसली आहे, खूप अवघड माझ्या काव्याची अवस्था होऊन बसली आहे असे शारदाताई या धनंजयरावांना सांगतात. आता धनंजयराव बोलतात की अगं शारदा, तू हे काय बोलतेस? तेव्हा आता शारदा बोलते की हो, मी जे काही बोलते ते बरोबर बोलते. ज्यावेळेस काव्या आता मांडव परतणीसाठी आली होती तेव्हा सर्व सत्य मला काव्याने सांगितले. मला तर असं वाटतं की तुम्ही हे सर्व एकदा मालिनीताईच्या आणि विक्रमदादांच्या कानावर घाला. आपण एकदा त्यांच्या घरी जाऊ, सर्व बसून व्यवस्थित बोलू, काय निर्णय घ्यायचा तो घेऊन टाकू, असं पण शारदाताई इकडे धनंजयरावांना बोलते. तर ते ठीक आहे असे बोलतात. आता मित्रांनो, शारदाताई आणि धनंजयराव इकडे ह्या आपल्या मुलींच्या घरी आलेले असतात. मुलींना आईवडिलांना बघून खूप आनंद होतो. दोन्ही मुली तिथे समोर येऊन बसतात. सर्व मालिनीताई इकडे विक्रमदादा आपल्या शारदाच्या तब्येतीची चौकशी करत असतात. त्यानंतर मग आता इकडे धनंजयराव हा थोडासा विषय घेतात की काव्याचं आणि ह्या जीवाचं जे काही एकमेकांवर प्रेम असतं हे सर्व सत्य आता धनंजयराव कशा प्रकारे हे आपल्या दादाच्या आणि मालिनीताईंच्या कानावर घालणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.